आणि इकडे सुद्धा. आणि हे गरे काढून काका विकता का तुम्ही बाहेर?
हां, व्यवसाय झाला.
हे ग हां हां हे गरे काढल्यानंतर ते तळून विकाय विकता.
हं.
इथूनच विकता की इथून कुठे देता तुम्ही?
नाही, तो मुलगा ट्रान्सफर करतो.
ओके ओके, म्हणजे ट्रान्सफर करता मुंबईला. तर काका म्हणताय तिकडे आल्यानंतर आपल्याला जे रानटी प्राणी आहेत, रानटी प्राणी बघायला गेलो तर वाघ. तर वाघ पण काका तुम्ही स्वतः बघितला आहे का?
मग स्वतः बघितले.
काकांनी स्वतः इथे बघितलं सुद्धा आहे वाघ,
मी स्वतः माझ्या पाडीला सोडवली रात्री नऊ वाजता फटका वाजून हाताचा हाताचा फटका तो आला इकडनं मग पूर्ण त्या पाडीवर
म्हणजे पकडली होती. हां हां, मग तुम्ही त्याला मारलीत का हाताने?
मारली हातात हात.
जय शिवराय मित्रांनो, मी रतदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला आज आलोत आपण पुन्हा एकदा त्याच लोकेशनवरती ज्या लोकेशनवरती आपण पहिले सुद्धा आलो आहोत. ते म्हणजेच आज आपण जाणार आहोत ते म्हणजेच डवली गावा साईडला असलेलं अजून एक गाव, म्हणजेच आपण वाडी म्हणू शकतो, जी वेगळी आहे, जी वाडी वेगळी आहे पण वाडीमध्ये फक्त एकच घर आहे आणि ती ब्राह्मणवाडी असं म्हणून ओळखलं जातं आहे. तर त्या वाडीमध्ये जाणार आहोत आणि आपण तिथे जाणार आहोत. तिथे गेल्यानंतर एकच घर आहे, कारण का त्यांचा परिवार तर खूप मोठा आहे, त्याच्यानंतर लोकं मुंबईलासुद्धा आहेत आणि तिथे बाजूला असं समजलं आहे की थोडक्यात तिथे घरं बांधण्यासाठी जागा नसल्या कारणामुळे सुद्धा तिथे घर एकच आहे. पण खरं कारण काय आहे ते नक्की आपण तिथे गेल्यानंतर विचारणार आहोत त्यांना आणि त्या घराण्याला आपण भेट देणार आहोत. तर चला भेटूया आपण निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं अजून एक असं आगळं वेगळं वाडी, आगळं वेगळं गाव. तर चला जाऊया. हे बघा, आज आपण आपली स्वतःची गाडी घेऊन आलो, शाईन, जी नवीनच घेतलेली आहे, अजूनसुद्धा नंबर प्लेटसुद्धा आलेली नाही, तरी घेऊन चाललोत आपण. इकडे गाव आहे, आपण आलो तिकडून. इकडून आल्यानंतर इकडे वरती गावामध्ये सुद्धा जातो, डवली गावामध्ये, आणि इकडे जातो ते म्हणजेच त्या वाडीमध्ये जिथे एकच घर आहे. ही नदी आहे आणि या नदीलासुद्धा पाणी पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं, इकडे जायलासुद्धा जागा नसते कधी कधी, खूप पाणी म्हणजे खूप भर भरून येतं इकडे. आणि ही पायवाट आहे इकडून जाण्यासाठी त्यांचीसुद्धा. तर चला जाऊया आपण आणि तिथे गेल्यानंतर खूप मजा येणार आहे. इकडे आल्यानंतर बघताय पिवळ्या फुलांनी हिरवीगा पिवळी अशी चादर पडले आपल्या रस्त्यावरती आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा बघताय तुम्ही, खूप सुंदर आहे आणि झाडच झाड आहेत परिसरामध्ये सुद्धा. रस्तासुद्धा थोडाफार थोडाफार खराब आहे पण बऱ्यापैकी रस्ता आहे इकडे सुद्धा. आणि आजूबाजूला तुम्ही बघ बघत असाल तर आपल्याला सुंदर असा हिरवागार निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळते आणि सुंदर अशा हिरव्यागार झाडांनी हे वातावरण फुलून सुद्धा दिसतंय, निसर्ग फुलून दिसतोय. चला फायनली आपण येऊन पोहोचलो त्या लोकेशनवरती. इकडे आपली गाडी लागली, इथे गाडी लावली आपण, हेल्मेट वगैरे इथे घेतलंय आणि इथून आपल्याला जायचं आहे त्या घरामध्ये. तर मित्रांनो बघायला गेलो तर घर इथून दिसत पण नसेल तुम्हाला आणि इकडे आजूबाजूला आजूबाजूला बघताय संपूर्णपणे गर्द अशी झाडे आपल्याला पाहायला मिळते. खूप अशी मोठ्या संख्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडे वेगवेगळ्या पद्धतीचे पद्धतीमधील झाडंसुद्धा पाहायला मिळतात. आणि या डोंगरामध्ये असलेलं खोल दरीमध्ये असलेलं एक अजून एक छोटंसं एक घर, छोटंसं घर म्हणू शकत नाही, कारण का एका घरामध्ये खूप कुटुंब राहतात, खूप परिवार राहतात. तर खूप मजा येते इकडे येऊनसुद्धा, कारण का खूप इकडे आल्यानंतर असं म्हणजे गरमीचं वातावरण एवढं जाणवतच नाही. सुंदर अशा पद्धतीमध्ये आपल्याला हवा हवा निसर्गरम्य वातावरणातील जी हवा आहे, स्वच्छ आणि एकदम सुंदर हवा म्हणतो आपण, ती आपल्याला घ्यायला मिळते. इथे आल्यानंतर आपल्याला कसलंच स्ट्रेस नाही, कसलंच टेन्शन नाही. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट, किडी मुंगींचा आवाज, हा आवाज तर खूप वेगळाच आहे. आणि इकडे आल्यानंतर, कोकणामध्ये आल्यानंतर निसर्गरम्य वातावरणात जी मजा असते ती तर खूप वेगळीच आहे. तर चला भेटूया आपण त्या घराण्याला, भेट देऊया, त्या घराला भेट देऊया, त्या वाडीला भेट देऊया आणि विचारूया त्यांना नक्की की थोडक्यात त्यांचं राहणीमान विचारूया, थोडक्यात ते कशा पद्धतीमध्ये इथे राहतात. खूप काही प्रश्न विचारणार आहोत आपण. तर चला भेटूया आपण व्हिडिओमध्ये, बनून राहा, खूप धमाकेदार व्हिडिओ आहे. इकडे बघताय तुम्ही बांबू झाडं पाहायला मिळतात, खूप सुंदर पद्धतीमध्ये इथे पायऱ्या बनवल्या आहेत. आणि इकडं आपलं छोटंसं घर पाहायला मिळतंय. आणि ही त्यांची असलेली मोठी बागसुद्धा पाहायला मिळते आपल्याला इथे. इकडे बघा पाणीसुद्धा पाहायला मिळते आपल्याला, बागेला पाणी दिलं आहे इकडे. इकडे आल्यानंतर आपल्याला इथे घरसुद्धा पाहायला मिळते, जे एकच आहे. बघूया आपण घरात जाऊन विचारूया त्यांना. आणि इकडे मोठी आपल्याला बाग पाहायला मिळते. तर इकडे बघा सर, फायनली आपण आलो ते म्हणजेच काका तुमचं आडनाव काय?
रवींद्र रघुनाथ कदम.
रवींद्र रघुनाथ करमरकर. तर तुमचं इथे एकच घर आहे?
एकच घर आहे.
एकच घर म्हणायला गेलं तर तुमची म्हणजे वाडी आहे की?
वाडी नाही, डवलीवाडी वर आली, आमचं एकच घर आहे.
ओके, म्हणजे डवलीवाडी आणि ब्राह्मणवाडी.
आमची ब्राह्मणवाडी एकच घर आहे.
ओके, म्हणजे बघायला गेलं तर काकांचं एकच घर आहे ब्राह्मणवाडीमध्ये. आणि काका तुमचं तरी पण कुटुंब किती असेल?
आमचं कुटुंब आहे. आता आम्ही दोन भाव आहेत तिथे, दोन भाव आहेत.
ओके
नंतर आम्ही चौदा जण आहेत कुटुंब.
ओके, म्हणजे घराणं खूप मोठं आहे, फक्त घराणं खूप.
घराणं मोठं आहे. हे दोन बिराटा मुंबईला आहेत.
ओके ओके, म्हणजे बहुतेक जण मुंबईला सुद्धा आहेत.
एका घरात चार बिराटा.
एका घरामध्ये चार असं असं असं. तर काका तुम्ही इथे म्हणजे काय तुमचा काही व्यवसाय वगैरे काय आहे का स्वतःचा असा?
सुपारीची बाग आहे,
सुपारीची बाग आहे काकांची, त्याच्यानंतर
ती काजूची आहे,
काजूची बाग आहेत, सुपारीची बाग आहेत. आणि काका हे झाडं वगैरे फणसाची, त्याच्यानंतर ही झाडं वगैरे
फणसाची बाग आहे. हां, हे रो रोपे उभे लावलेले आहेत.
म्हणजे रोपे वगैरे इकडे बघितल्यानंतर इकडे बघताय आपण, काकांनी सुंदर पद्धतीमध्ये इकडे रोपेसुद्धा लावले ते बघा. हे काका म्हणजे तुम्ही विकता की?
नाही, आम्ही घरीच लावून टाकतो.
ओके, म्हणजे घरी लावले आहेत. आणि बघा बघा असाल तुम्ही खूप सुंदर पद्धतीमध्ये.
हां.
त्याच्यानंतर इकडे आपल्याला हे सुद्धा पाहायला मिळतात.
हे सुपारीची आहे ना?
हो.
हे सुपारीची सुद्धा रोपं काकांनी लावून ठेवले सुंदर पद्धतीमध्ये. आणि इकडे काही गाई वगैरे,
ते आमच्याकडे माकडांचा त्रास, केली काय राहत, नारळ राहत नाही.
माकडांचा त्रास. ओके, म्हणजे इकडे आल्यानंतर माकडांचा त्रास खूप आहे.
आणि वा वा वांदर आहेत ते आंबं खात आहेत, आंबा इलमांचं काहीच नाही राहत.
वांदर, हां, म्हणजे आंबेसुद्धा काय राहत नाही, ते तर बरोबर आहे.
नारळ काय करणार मग?
त्याच्यानंतर गाई वगैरे म्हशी वगैरे काय आहेत का?
गावठ्या गाई, हां गावठी
गावठी गाई आहेत. ओके ओके. आणि आता मुंबईवरून माणसं आलेत का? म्हणजे माणसं भाऊ वगैरे आलेत का तुमचे?
आले. एक बहीण आली मुंबईला, ते आजच सकाळी आले.
ओके ओके. हां, मग ते जा तुम्ही ते फणसाचे वगैरे. तर काका तुम्ही सध्या आता व्यवसाय काय करताय? म्हणजे असं
काय काय व्यवसाय हा फणसाचाच चालू आहे.
फणसाचे वगैरे गरे, फण फणस वगैरे खूप आहेत का?
आणि कलमाची बाग आहे वर कंपाऊंड आहे.
ओके. आणि फणस वगैरे आता तुम्ही म्हणजे गरे काढून विकता का?
हा घरी चालू चालू.
तर आहेत का आता म्हणजे तळून विकता? म्हणजे सुंदर पद्धतीमध्ये हा व्यवसाय म्हणजे आता आहेत का सध्या काही का दाखवता दाखवता येतील का आपल्याला?
ते आहे ते गाऱ्यांची पुढे देत बाई. हो इकडे गाऱ्यांची पुढे चाललं चालला चाललाची गाऱ्यांची पुढे.
तर इकडे बघूया आपण, मग आपण हे बघूया. इकडे बघा, इकडे आपण आपल्याला हे गरे काढतायत.
हम्म.
तर हे काका, काका नाव काय तुमचं?
सुनील करमरकर.
सुनील करमरकर.
हम्म.
तर हे काका गरे काढतायत इकडे.
हम्म.
तुम्ही मुंबईवरून आलात का काका? आता मुंबईवरून आलात का?
हम्म? नाही मी नाही इथेच गावाला जातो.
का गावालाच असता? गावालाच असता.
आम्ही दोन भाऊ इथेच असतो.
Okay okay okay.
हम्म.
आणि इकडे सुद्धा. आणि हे गरे काढून काका विकता का तुम्ही बाहेर?
हां मग व्यवसाय झाला.
हे ग हां हां हे गरे काढल्यानंतर ते तळून विकाय विकता.
हम्म. हम्म. हम्म.
इथूनच विकता की इथून कुठे देता तुम्ही?
नाही तो मुलगा ट्रान्सफर करतो मुलगा.
ओके ओके, म्हणजे ट्रान्सपोर्ट करता मुंबईला. तर इकडे बघा तुम्ही गरे बघा काढलेले आहेत.
हम्म.
तर हा काका म्हणजे तयार फणस आहे ना बघायला तर तयार फणसाचे गरे काढलेले इथे.
हम्म. हम्म.
आणि हे बघा पॅकेट बघा, आपल्याला पॅकेटसुद्धा पाहायला मिळते. हे असे म्हणजे गरे इथून जे ओले गरे आहेत ते काढून तळले जातात.
हम्म.
तळल्यानंतर मग ते ट्रान्सपोर्टसाठी आपलं म्हणजे खाण्यासाठी पाठवले जातात.
ओके. हम्म.
तर खूप सुंदर पद्धतीमध्ये इकडे आल्यानंतर आपल्याला व्यवसायसुद्धा हा पाहायला मिळतो.
हम्म.
तर काका म्हणतायत इकडे आल्यानंतर आपल्याला जे रानटी प्राणी आहेत, रानटी प्राणी बघायला गेले तर वाघ. तर वाघ पण काका तुम्ही स्वतः बघितला आहे का?
मग स्वतः बघितलं
काकांनी स्वतः इथे बघितलं सुद्धा आहे वाघ,
मी स्वतः काही पाडीला सोडवली रात्री नऊ वाजता फटका वाजून हातात हाताचा फटका तो आला इकडनं मग सोडला तुझ्या पाडीवर सोडला
म्हणजे पकडली होती. हां हां, मग तुम्ही त्यांना मारलीत का हाताने?
मारली हातात हात
आईच्या गावात. म्हणजे बघा काकांची हिंमत बघा श- बघू शकता तुम्ही की काकांनी त्या वाघाला अं, हाताने मारली आणि हाताने मारल्यानंतर पळून गेला तो.
तो नीट चालू झाला, परत मागं नाही फिरला
हां, मग धावत गेला तो डायरेक्ट.
तो चालू लगेच.
ओके ओके. म्हणजे काकांची हिंमत बघू शकता तुम्ही की आपण वाघ बघितल्यानंतर आपण कधीच बाहेर पडत नाही आणि अ, पळून सुद्धा जातो. तर हा गोठा आहे काकांचा, या गोठ्यामध्ये वाघ आला होता काका म्हणतायत.
तुला ठिकाणाच आहे.
तिकडून आहे का?
इकडे बघा सर, आपल्याला इकडे गाईसुद्धा पाहायला मिळत आहेत.
वाघाने पकडली.
हिला का म्हणजे हिच्यावर तेव्हा ती कधी म्हणजे तरी पण बघायला गेलं तर थोडक्यात तरी पण गेल्या वर्षी म्हणजे बघायला तर ही छोटीसुद्धा असेल.
ती गेल्या वर्षीची आहे ह्या.
ही गायसुद्धा ही छोटी होती आणि हिच्यावरती वाघ वाघ आला होता म्हणजे हिला खाण्यासाठी.
हां, छोटी.
मान पकडलेली होती कशी पकडली होती, मग ती वरडायला लागली तेव्हा तुम्हाला आवाज आला,
मान इथे डायरेक्ट आता तो आता तोंड वाचताय झाकताय की वाचायला पटका चालू
मग तुम्ही बघितली तो आला तेव्हा?
रात्री घरात होतो आणि ती वराटली मग आला पटकन बघायला.
हां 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 म्हणजे आवाज आला तुम्हाला तेव्हा ती वराडली तेव्हा. आणि ओरडल्यानंतर हिला जेव्हा पकडली होती तेव्हा काकांनी त्या वाघाच्या डोक्यामध्ये पाठून हाताने फटका मारला. म्हणजे काकांची हिंमत तर मी बोलू शकत नाही हिंमतीबद्दल. आणि इकडे आल्यानंतर गाई गाई वगैरे बघता काका, म्हैशी वगैरे आहेत काही नाही?
नाही माहिती नाही, ते एवढंच आहे, गावठी गायचं आपली.
म्हणजे ह्या एवढ्याच गाई आहेत. हां हां, गावठी गाईसुद्धा आहेत. खूप सुंदर पद्धतीमध्ये इथे आपला गोठासुद्धा पाहायला मिळत आहे.
हां,
तर आता आपण बाहेर काकांना विचारलं आणि काकांच्या घरामध्ये जातोय आपण. तर इकडे बघा, हे जुनेच घर आहेत, जे कुटुंब आहेत काकांचे, म्हणजे कुटुंबांचे जे घर आहेत ते जुनेच आहेत, म्हणजे एकच घर आहे. आणि काकांनी म्हणजे थोडक्यात आता फक्त घर आतून तर जुनंच आहे, फक्त बाहेरून नवीन वाटतं, म्हणजे थोडंफार काम केलं घर घराचं. बघायला गेलं तर जवळजवळ घर दीडशे दोनशे वर्ष जुनं घर आहे. तर बघूया आपण, जाऊया आतमध्ये आणि घरामध्ये गेल्यानंतर बघूया आपल्याला काय काय जुन्या पद्धतीमध्ये काय पाहायला मिळते का. तर घरामध्ये शिरतोय आपण, इकडे किचन पाहायला मिळतं आपल्याला. आणि इकडे आल्यानंतर काकांनी सुंदर अशा पद्धतीमध्ये लाद्या वगैरे लावून घेतल्या घराला. तर हा वरचा बघायला तर आपल्याला जुन्या पद्धतीमध्ये इथे पाहायला मिळतोय.
हा वरचा सगळा जुना.
लाकडी काम, कसली लाकडं, साग सागाची का ही लाकडं?
लाकडावर सागाचीच आहे, पण ती जुन्या काळातली एक पाहिजे.
हां, जुन्या काळातले भाल वगैरे हे टाकलेले आहेत भिंतीमध्ये. इकडे बघा. आणि पहिली लाकडं बघा किती जाडी असायची, जाडी मिळायची. आणि त्यांची फाल बघा किती सुंदर पद्धतीमध्ये एकदम आपल्याला पाहायला मिळतात. इकडे हे काका उजेड येण्यासाठी वगैरे ठेवलं आहे काय?
उजेडासाठी.
खूप सुंदर पद्धतीमध्ये इकडे बघा खिडकी पाहायला मिळते. इकडे बघा, हे उजेड येण्यासाठी ठेवलेले आहे आतमध्ये. त्याच्यानंतर मग इकडे पाठीमागे आहे का?
हो, पाठीमागे
ओके ओके, म्हणजे सुंदर पद्धतीमध्ये इथे घरसुद्धा आहे काकांचं छोटंसं. आणि घरामध्ये आल्यानंतर गरम गरमा होतच नाही आपल्याला इथे, म्हणजे गरम नाही होत आहे आणि थंडगार वाटते घरामध्ये आल्यानंतर. इथे आल्यानंतर या आता शिडी लावले. पहिले काका इथे चढायला लाकडाची असेल ना काहीतरी, लाकडाचे होते, तर ते काढून टाकले काकाने, नंतर नवीन केले थोडक्यात.
लाकडाचा होता.
आणि इकडे आल्यानंतर वरती आल्यानंतर आपलं सर्व जुनंच पाहायला मिळते. हे लाकडी फाया, त्याच्यानंतर कौलारू घर.
कौलावर
कौलारू घर खूप सुंदर पद्धतीने, कौलारू घरामध्ये जास्त गरम पण नाही होत. आणि हे लाकडंच लाकडं म्हणजे आपल्याला सर्व सर्व जुन्यातलेच आहेत.
जुन्यातलीच आहेत सगळी लाकडं.
बघायला तर दीडशे वर्ष जुनीच आहे ते. घराला खोललेलीच नाही काका वरून कधी, अशी वरती खोललेली नाही घराला.
नाही.
वर
ओके ओके. म्हणजे सुंदर पद्धतीमध्ये असं आपल्याला पाहायला मिळतात. माकड बिकड आले काय? माकड बिकड आले काय?
नाही
इकडे बघा, इकडे पण खोली आहे का? ही वरतीच आहे ना?
हो, तो तिकडे बांधलेला आहे, पाटकना बांधला.
हे सुंदर बघा, ही बघा खोलीसुद्धा बांधलेली आहे इकडे. आणि इकडे या फाळ्या बघितल्यानंतर जुन्याच घरांची आठवण येते. सुंदर पद्धतीमध्ये इकडे बघा, इकडून आपल्याला बाग पाहायला मिळते काकांची, जी मोठी बाग आहे ती. त्याच्यानंतर इकडून सुद्धा इकडे सुपारी.
तो दीडशे वर्ष दीडशे वर्ष दोनशे वर्षाचा माल आहे.
हा बघा, हा जो तुम्ही माड बघताय, हा जो जो वाकडा झालेला माड आहे, हा बघायला गेलात ना जवळजवळ तर दीडशे दोनशे वर्ष जुने आहे. म्हणजे काका जेव्हापासून इथे जाईल तिथपासून तो माड आहे, लहानापासून बघताय ना काका तुम्ही, त्याच्या तुमच्या आधीपासूनचा तो माड आहे, तुमच्या काकांच्या आधीपासूनचा जो माड आहे तो आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळतो.
हम्म. हम्म, माझ्या आधी.
आणि त्याच्यानंतर इकडे एक बागसुद्धा पाहायला मिळते, इकडे सुपाऱ्यासुद्धा पाहायला मिळतात आपल्याला. इकडे बघा सुपाऱ्या आहेत, सुकट टाकलेले आहेत वरती. इकडे कौलारू घर आणि इकडे सावलीसाठी आपल्याला ह्या फोपली म्हणजे जे सुपारीच्या झाडांच्या फोपे आहेत ते टाकलेल्या आहेत सावलीसाठी.
हम्म. हम्म.
खूप सुंदर पद्धतीमध्ये घर आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि भाल वगैरे घराचे जुनेच आहेत सर्व,
हे सगळं जुनं आहे.
सर्व जुनंच आहे. आणि खूप मोठं घरसुद्धा आहे.
जुन्यातला हडप्पा आहे.
हडप्पा म्हणजे कपाट म्हणू शकतो थोडे ना, हा उघडत असेल ना इकडून.
ते भात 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 टाकायचा.
ओके ओके. म्हणजे हे बघा, हा जुन्या काळातला आपण जो भात ठेवायचो, भात जो आपण भात भात लावणी झाल्यानंतर जो आपण भात जोडपून जो घरात आणायचो आणि घरात आणल्यानंतर ह्याच्यामध्ये ठेवायचे जुन्या काळातील लोकं. हा मोठा आहे, खूप मोठा आहे. आणि हा वरून उघडत असेल ना काका इथून, तर इथून हा उघडतो.
हो वरण.
आता सामान आहे वरती, खूप मोठा सुद्धा आहे.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये तरी पण काका अंदाजे किती राहत असेल ह्याच्यात?
हे पंधरा मन भात जातो.
पंधरा मन, पंधरा मन बोलायला तर आता तरी पण
पंधरा
तर ह्यात पंधरा मन वगैरे भात राहतो, म्हणजे खूप मोठा आहे. आणि हे काका आंबे तुमचेच आहेत का?
हो, आंबे आंबे.
आंबे काकांचेच आहेत. तर मित्रांनो बघायला गेलं तर आपण फणसाचे घरे काकांनी दाखवले. जर तुम्हाला पाहिजे असतील तर आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा, मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो. नाही विकतात ते घरे म्हणजे तरी पण
घरी घरी आठशे रुपये किलो.
आठशे रुपयाने, आठशे रुपये किलो.
हम्म.
म्हणजे जे ओले गरे असतात ते तुम जे तळलेले गरे असतात ते आठशे रुपये किलोनी तुम्हाला काका विकतील. आणि एकदम नैसर्गिक आहेत, त्यात कशा प्रकारची मिलावट नाही, कशीच काय नाही. आपण बघितलंच आहोत निसर्गामध्ये आल्यानंतर सुंदर पद्धतीमध्ये आपण आणि आपण बागसुद्धा बघणार आहोत, झाडं वगैरे. तर तू इकडे बघताय तुम्ही,
आता इतकं झालेलं आहे.
काय म्हणताय,
नाही, इतकं खालती.
इकडनं खाली द्यायचा.
हे वाढवलेली आहे ना काका, हे इकडे वाढवलेलं आहे इकडे बघा.
हो
आणि इथं आल्यानंतर आता सुंदर हवा लागायला लागला आहे. हा झाड बघा तुम्ही आंब्याचा किती मोठा आहे.
शंभर वर्षाच्या वरचं.
हा पण शंभर वर्ष आधीचंच झाड आहे. जुन्या काळातील जी झाडं होती ती खूप मोठी होती. आता ही झाडं छोटी छोटी असतात, पण ही बा झाडं बघा तुम्ही. आणि इकडे आल्यानंतर हे फणसाचं झाडसुद्धा बघा,
आज घर बांधले म्हणजे दोनशे वर्ष झाले असते घर.
हा ना, घा झाडसुद्धा हे खूप जुनं आहे बघायला गेलं तर. आणि इकडे सुपारीची वगैरे झाडे पाहायला मिळतात आपल्याला. तर आपण खाली जाऊन सुद्धा बघणार आहोत झाडे. फणसाची पण भरपूर झाडे आहेत काका. तर आता आपण इकडून खाली जाऊया. मगाशी आपण तिकडून वरती आलो, आता इकडून खाली जाणार. आणि इकडे आता आपण आलो पाठीमागे. आणि पाठीमागे आल्यानंतर ही काका गाडी इकडूनच मागून नेता का पाठी?
दोन गाडी आमचं
इकडे छोटीशी ही बघा जुन्या पद्धतीमध्ये काढलेली छोटीशी खोप आहे इथे.
कोण गाडी आमची
हां हां हे बघा इकडे बघताय ह्या पाण्याच्या द्रोण आहेत.
मोठी धरून छोटी
म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये या पाणी ठेवण्यासाठी करायचे आणि ह्याच्यामधून पाणी घ्यायचे. आता आपण टाक्यांचा यूज करतो, पण त्यावेळेला या द्रोण यूज करायचे. बघा इथे छोटे हे मोठे. तर खूप सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला दगडाचे द्रोण पाहायला मिळतात पूर्वीच्या जुन्या काळातील. आणि इकडे झाडंसुद्धा बघा इकडे. आणि हे जुनंच
जुनाच आहे सर्व.
जुनंच सर्व छोटं पार केलं आहे काकांनी. त्याच्यानंतर आपण इकडे बघूया. इकडे आपल्याला बाग पाहायला मिळते. झाडं वगैरे आहेत. ही सुपारीची झाडं आहेत सर्व. सुपारीची आहेत, केळीची झाडं आहेत, माडाची सुद्धा झाडं आहेत. इकडे बघा, ही केळीची झाडं बघा इकडे. तर का केळी राहत नसतील जास्त ना?
केळी घालतात जाम
केळी म्हणजे जी केलटी आहेत आपली, ती केलटी आल्यानंतर ही केलटी खात असतात.
माकडा
केलटी माकडं ही केळी खात असतात. माकडांचा त्रास खूप आहे, माकडांचा त्रास खूप आहे इकडे.
जाम त्रास.
इकडे बघा छोटी एका केलीवरती इकडे केळीसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोडी थोडीशी
व्यवसाय चांगला झाला असता या केळी केळींचा पण खप चांगला होता. ते माकडं ठेवत
माकड ठेवत नाही, म्हणजे कंटिन्यू इथे नजर ठेवायला लागते.
नजर घरात आपण नसलो ना तर ते केळी खाऊनच जाणार.
म्हणजे हां, घरात नसल्यावरती केळी खाऊन जातात. त्याच्यानंतर हा इकडे बाहेर रस्ता गेला आहे, म्हणजे आपल्या मेन रोडावरती, जिथे काकांची इथे गाडी लावली होती ती इथून बाहेर जाते आणि मेन रोडवरती. आणि जिथून आपण मागच्या वेळेला आपण तुरवडे गावामध्ये गेलो होतो तोच रस्ता खाली गेला आहे, त्याच रस्त्याला गाडी गेली वरती आणि तिथून वरती जाते.
हो आता
तर खूप सुंदर पद्धतीमध्ये काकांची इथे बागसुद्धा आहे, खूप मोठी बाग आहे इकडे. काका तरी पण फु-, किती झाडं असतील हो सुपारीची तरी पण अंदाजे?
सुपारीची जवळजवळ हजार दोन हजार झाडं.
हजार दोन हजार म्हणजे बघायला गेलं तर बाग खूप मोठे आहे. म्हणजे हजार दोन हजार झाडं असतील म्हणतात काका. तर बाग इथे खूप मोठे आहे. इथे पण काका तुमचा वाडा होता काय छोटासा म्हणजे घर होतं म्हणजे तुमचाच होता चुलत्यांचा.
नाही, इथं घर होता तो वादलात गेला. त्या चुलत्याचा माझ्या.
म्हणजे इथे चुलत्यांचा सुद्धा इथे त्या काकांच्या चुलत्यांचं सुद्धा इथे छोटंसं घर होतं. पण वादळामध्ये इकडे बघा, ज्यावेळेला वादळ झालं, नैसर्गिक वादळ, त्यावेळेला सर्व तुटून गेलं. आणि तुम्ही घराच्या आजूबाजूला बघितलं ना तर चारी साईडला आपल्याला डोंगर पाहायला मिळते आणि डोंगरामध्ये खोऱ्यामध्ये असलेले छोटंसं घर आपल्याला इथे पाहायला मिळते. खूप सुंदर पद्धतीमध्ये काकांनी माहितीसुद्धा खूप सुंदर दिली. आणि ही बांबूची काठी आहे ना, बांबूची काठी बघा केवढी मोठी आहे.
हो बाबा, ती सुपारी बांधण्यासाठी.
सुपारी पाडण्यासाठी का?
हो
मस्त मस्त. ही सुपारी पाडण्यासाठी बांबूची काठी ठेवली आहे काका. इकडे येतोय आपण. हे सर्व इकडे आपल्याला जुन्यातलंच पाहायला मिळते, भिंती वगैरे. हे बघा लाकडाचं सर्व, हे भाल वगैरे सर्व जुनेच आहेत, लाकडाचेच आहे सर्व. इकडे बघतोय आपण खूप सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला इकडे झाडं वगैरे मी तुम्हाला दाखवली मगाशी. इकडे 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 बाग आहे ना का,
हो, इकडे बाग आहे.
ही झाडं बघा काकांनी खूप सुंदर पद्धतीमध्ये लावलेत. आणि ही मोठी झाल्यानंतर आपल्या बागेमध्ये लावतात ना काका.
हो, बाग आहे.
काका हे कसलं झाड आहे हो?
सुरणाचा.
काय सुरण?
सुरण सुरण तो खालचा खायचा असतो.
हे हा काय असतो तो खालचा सुरण?
हं.
तर मित्रांनो हे बघा, मी आज पहिल्यांदा हे झाड बघतोय, सुरण. आणि हा खालचा काका खायचा असतो का?
तो खालचा खायचा असतो.
झाड बघा कशा पद्धतीमध्ये.
<laughs>
तुम्ही पाहिलं का कधी? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बघा फणसाचं झाड बघताय तुम्ही, मोठं आहे फणसाचं झाडसुद्धा आणि त्याच्यावरती फणससुद्धा झालेत. तर हेच फणस काढून त्यांचे गरे काढून आपल्याला विक्रीसाठी काका देतात पुढे. इकडे बघा, इकडे बागसुद्धा आहे, खूप मोठी बाग आहे काकांची. आणि हवासुद्धा खूप भारी लागते. हा बघा इथे फणस पडलाय, हा फणस पडलेला इथे ठेवलाय आणून. हा केळी झाड तुटला वाटतं काका, केळी केळीचं झाड तुटला इथे बघा आपण.
हो,
आणि ही काय का, ही पण ड्रोनच होती काय छोटीशी,
आता गॅस केलेला ते भूकंप झाला ते सगळा.
गोबर गॅसचा गोबर गॅस केला होता, पण भूकंप झाला का इकडे?
हो, गोबर गॅसच. हो.
भूकंप झाला त्या कारणामुळे ते बंद झालं. इकडे बघताय तुम्ही. आणि हा काका जो तुम्ही शेण वगैरे काढता तो असा झाडांना टाकत असाल ना खत, तर शेणखत हे झाडांना खूप सुंदर म्हणजे खूप चांगलं असतं.
हो, झाडांना टाकायचं.
ह्याच्याने झाडंसुद्धा आपला फळसुद्धा चांगलं येतं ना काका, बरोबर ना?
मग
आणि ही फणसाची झाडंसुद्धा, तरी पण काका फणसाची झाडं किती येते?
फणसाची ते येत ना एवढीच दिसतात.
म्हणजे एक पाच सहा झाडं आहेत, पण मोठी आहेत.
हो, पाच सहा. हं.
पाच सहा फणसाची झाडं आहेत, पण खूप मोठी झाडं आहेत. कारण का इथे फणस बघायला मिळतात मला इथे वरती. जे इकडे बघा त्या झाडाला फणस बघा किती लागलेत.
हं.
इकडे बघा आपल्याला पाहायला मिळतात फणस बघा किती लागलेत. आणि काकांची बाग एवढी मोठी आहे की आपल्याला फिरायला वेळ नाही पुरणार, एवढी बाग मोठी आहे काजूची.
हं.
काका झाडं कसली कसली आहेत आपल्या बागेमध्ये?
काजू आहे, साये लावलेला आहे, हे सायेचा बोर्ड लावलेला आहे.
हां, काजू, साये, पोपली झाडं आहेत, सुपारीची, आपली माडाची,
हं. हं. सगळे माळ बीळ सगळे.
फणसाची, अशी म्हणजे खूप प्रकारची एक सात आठ प्रकारची झाडं असतील बागेमध्ये. तर खूप सुंदर पद्धतीची बागेमध्ये झाडं आहेत काकांच्या. आणि बागसुद्धा खूप सुंदर आहे आणि घरसुद्धा काकांचं खूप सुंदर आहे. तर इकडे आल्यानंतर तुम्ही नक्कीच भेट द्या एकदा. इकडे काका आहेत आणि काका तुम्हाला जर काका समजता काय आणायचं असेल भाजी वगैरे मार्केटवरून तर दापोली, तर डायरेक्ट दापोली.
दापोली.
दापोलीला आपल्या गाड्यांची तर सोय आहे सध्या. अं, पहिली
तरी सुद्धा इथनं चालत वर जावा त्या पाठी फाट्यावरनं खाली बघ तिथं
हां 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 तिथपर्यंत, आणि तिथून मग नंतर गाडीने बसने, मग इथून तिथपर्यंत चालत जाता.
गाडी बसने. हो, इथून तिथून चालत.
इथून तिथपर्यंत काका चालत जातात आणि चालत गेल्यानंतर मग तिकडून दापोलीला. मग तरी पण तुम्ही आठवड्याचा महिन्याचा एकदाच आणून ठेवत असाल सर्व.
हो, एकदा.
मग तिकडून गाडी करून येता की असंच बसनेच?
बसने येतं नाही तर गाडी करून यायचं मग
जास्त सामान असलं की गाडी करून.
गाडी.
मग असं म्हणजे काकांनासुद्धा असे काका जातात दीड किलोमीटर, दीड किलोमीटर चालत गेल्यानंतर अ, तिथून आपल्याला बस पकडावी लागते ना काका?
हे दीड किलोमीटर चालत जायला लागतं इथून.
आणि तिथून बस वगैरे पकडल्यानंतर आपण सामान घेऊन येतो घरामध्ये.
सात.
अजून काका तुम्ही काय सांगू शकता आम्हाला थोडक्यात तुमच्या इकडच्याबद्दल? म्हणजे
म्हणजे कधी
तुम्ही काय काय व्यवसाय, म्हणजे इथे काय काय व्यवसाय करता, काय काय विकता?
हो, सुपारीच्या बागाही परत असतो.
सुपारी, सुप हां स्वतः सुपारी.
सुपारी पाडतो स्वतः मी.
म्हणजे सुपारी पण विकता? सुपारी विकता?
तो व्यापारी येऊन घेऊन जातो.
<coughs> म्हणजे सुपारी डायरेक्ट व्यापाऱ्याला देता?
हां, व्यापारी.
सुपारी विकतात काका. त्याच्यानंतर फणसाचे गरे. अजून तुम्ही काय विकता?
आता आम्ही जसं आता आंबाच विकतो. आंबा बाजार करतो.
आंबा म्हणजे विकता का आंबे?
हां, आंबे तर विकतो.
आंबे पण विकतात काका. असे खूप सुंदर पद्धतीमध्ये काका व्यवसायसुद्धा करतात गावाला राहून. आणि अं, एक सा काका तुम्ही जे दूध काढता ते तुम घरीच असेल ना?
हो, घरी. आम्ही काय डेअरी बिरीवर नाही, तो घरी आमचं.
हां. तर खूप सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला माहिती मिळाली ह्या काकांकडून ह्या घराबद्दल. मित्रांनो बघा, हे जे घर आहेत ते काका आपल्याला देत आहेत, अं, ते म्हणजे स्वतःहून देत आहेत मला. आणि जर तुम्हाला पाहिजे तर काका हे तरी पण हे किती किलो असतील?
हे हे किती किलो आहेत हो?
अर्धा जवळजवळ शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम.
आणि आ आपण शंभर ग्रॅम घरी आपल्याला एवढे मिळतात बघा.
आणि एक किलो बघायला गेलं तर आपल्याला आठशे रुपये आठशे रुपये ना भेटत ना काका?
आठशे.
आठशे रुपये किलोने. तर काकांना काकांनी आपल्याला एवढे घरी दिलेत, तर काकांचं thank काकांना thank you म्हणतो मी. खूप सुंदर म्हणजे इथे आल्यानंतर खूप माणसंसुद्धा आपल्याला प्रेमळ पाहायला मिळतात. कोकणामध्ये आल्यानंतर सर्वच माणसं आपल्याला प्रेमळ पाहायला मिळतात. हे कोकण आणि कोकण एक सुंदरच आहे आणि कोकणामध्ये आल्यानंतर आपल्याला खूप सुंदर पद्धतीची माणसं पाहायला मिळतात. माणसांची म्हणजे जी वागणूक असते, माणसांची राहणीमान ते खूप सु ते खूप सुंदर असतं. तर चला काका, आपण नेक्स्ट टाईम नक्कीच भेटू. काकांना भेटून खूप भारी वाटलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला thank you काका.
हां.